निर्माता अजय विचारे यांच्या निर्मितीतून मास्टर माइंड या नाटकाचा लवकरच शुभारंभ होतोय. या नाटकाचे लेखक प्रकाश बोर्डवेकर, दिग्दर्शक विजय केंकरे, संगीत अशोक पत्की, सूत्रधार श्रीकांत तटकरे या टीमने या सर्व गोष्टी केलेल्या असून लवकरच सर्व प्रेक्षकांच्या भेटीला रंगभूमीवरती मास्टर माइंड लवकरच येत आहे. सस्पेन्स आणि थ्रिलर या गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या नाटकामध्ये प्रमुख भूमिका सुप्रसिद्ध अभिनेता आस्ताद काळे आणि अभिनेत्री अदिती सारंगधर यांनी केली आहे. मुंबईमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी या नाटकाबद्दल माहिती देत प्रेक्षकांनी नक्कीच या नाटकाला उपस्थिती दर्शवावी असं देखील सांगितलंय. या नाटकामध्ये सर्वांना सर्वच गोष्टी पाहायला मिळणार आहेत अशा पद्धतीचं नाटक असून सर्वांना या नाटकासाठी येण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय. नाशिकच्या महाकवी कालिदास कलामंदिरमध्ये 25 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता या नाटकाचा प्रयोग होत आहे. या निमित्ताने Star 24 Fast News या वृत्तवाहिनीशी दोन्ही कलाकारांनी संवाद साधलाय. या माध्यमातून सर्व नाशिकच्या रसिक प्रेक्षकांना नाटकासाठी त्यांनी आवाहन देखील केले. तसेच प्रेक्षकांनी आपलं तिकीट ऑनलाईन जर बुक करायचं असेल तर मायबुकवर देखील, तसेच स्क्रीनवरती लिंक आणि QR code दर्शवला आहे, यावर आपण आपलं तिकीट बुक करून निश्चित करू शकता.
नमस्कार, मी सुरज सावंत. आपण बघत आहात Star 24 Fast News Nashik. Master mind या नाटकाचा शुभारंभ म्हणजे लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे आणि त्या निमित्ताने आपल्यासोबत आस्ताद काळे सर आणि अदिती सारंगधर मॅम आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधतोय आणि त्यांच्याकडे जाणून घेऊयात की नेमकं हे नाटक काय आणि प्रेक्षकांना देखील ते उत्सुकता आहे. आणि विशेष करून मला सांगायला आवडेल की नाशिककरांसाठी 25 तारखेला, 25 फेब्रुवारीला 5:30 वाजता हा आपला प्रयोग असणार आहे आणि नक्कीच आपल्याला सहकुटुंब सहपरिवार यायचं आहे हे आवर्जून सांगतोय. सर, तुमच्याकडे येतोय, काय सांगाल?
सर्वप्रथम नाशिककरांना नमस्कार. आजपर्यंत नाशिकमध्ये कालिदासमध्ये जवळजवळ 40 एक प्रयोग करण्याचं भाग्य लाभलं आहे. ह्या नाटकाच्या निमित्ताने ती संख्या 400पर्यंत पोचावी अशी एक आशा आहे. सायकोलॉजिकल सस्पेन्स थ्रिलर असं म्हणता येईल ह्या नाटकाविषयी. अशा पठडीचं नाटक मी पहिल्यांदा करतो आहे, पण विजय केंकरे ह्यांचा हा खूप लाडका जॉनर म्हणता येईल आपल्याला. मिस्ट्री, सस्पेन्स, थ्रिलर हे त्यांना आवडतं आणि पर्सनली लहानपणी अशा प्रकारची नॉवेल्स, कादंबऱ्या इंग्लिशमधल्या खूप वाचलेल्या असल्यामुळे हा तसा लाडका विषय माझाही आहे, अशा प्रकारचा एखादा विषय. त्यातून हल्ली वेबसिरीजमध्ये जवळजवळ 60-70% वेबसिरीजचे विषय असेच असतात. त्यामुळे फायदा काय होतो, ह्या नाटकाच्या तालमींदरम्यान प्रोसेसमध्ये सुद्धा चुकून कथानकात एखादी काय जागा राहून गेली पकडले जाण्याची त्या पात्राला, तर ती लगेच जागा बुजवून टाकूया असं म्हणून आदिती आणि मी त्यावर खूप काम करायला लागलो. खूप इंटरेस्टिंग पद्धतीने हे नाटक बसवलं गेलं, त्याबद्दल आदितीही सांगेलच सविस्तर. पण एक नक्की की अशी प्रोसेस नाटक बसवण्याची व्यावसायिक रंगभूमीवर मी आत्तापर्यंत पहिल्यांदा बघितली आणि पूर्णपणे मी यासाठी विजय काकांचे आभार मानतो आणि आमचे लेखक सुरेश जयराम यांचे आभार मानतो, कारण त्यांनी लिहिलेल्या संहितेमधल्या काही रेफरन्सेस आम्हाला वर खाली पुढे मागे असे हलवावे लागले आणि ते खूप मोठ्या मनाने खुल्या दिलाने त्यांनी मान्य केलं, त्याला मान्यता दिली. इतका ज्येष्ठ लेखक असूनही त्यांनी कुठेही असं माझं कसं बदलता तुम्ही असं कधीही केलं नाही, कारण त्यांनाही हे माहिती होतं this is for the overall betterment of the final product. तर अशा प्रयत्नांमधून आम्ही हे नाटक उभं केलं आहे आणि लवकरच तुमच्या भेटीला येतोच आहोत.
येस, नक्कीच. मॅम, तुम्ही काय सांगाल?
हातात घेऊ.
हां, चालेल.
<clears throat> आस्ताद म्हणाला तसं अगदी माझं आहे की ह्या जॉनरचं नाटक पहिल्यांदाच करते प्रोफेशनल रंगभूमीवर आणि मला नेहमी असं वाटतं की नाटकाची प्रोसेस ही इंटरेस्टिंग असली आणि कलाकारांनी ती एन्जॉय केली की तो प्रयोग आपोआप ते एन्जॉय करतात, कारण ती मजा ना त्यांनी त्या प्रोसेसमध्ये अनुभवलेली असते आणि ती अजून अजून घ्यायची इच्छा त्यांची त्या प्रयोगाकडे वाढते. सो ह्या नाटकाच्या अख्ख्या प्रोसेसमध्ये खूप धमाल आलेली आहे. म्हणजे राईट फ्रॉम the scripting ते एकेका छोट्या छोट्या तुमच्या इमोशनवर किंवा लुकवर काम करणं, काकांनी ही जबाबदारी आमच्यावर सोपवली आणि मला असं वाटतं जेव्हा तुमच्यावर जबाबदारी सोपवली जाते तेव्हा ती पूर्ण करायची, ती पूर्ण करायची असते तुम्हाला आणि त्याची रिस्पॉन्सिबिलिटी तुमच्यावर असते की आपल्याला चांगल्या पद्धतीने पूर्ण करायची असेल आणि ते कुठेतरी या नाटकाच्या बाबतीत झालं आहे. आणि as Aastad said, I really want to thank Vijay Kaka for this beautiful process. कारण नाटक जेव्हा तुम्ही करता तेव्हा तालमीचे 4-5 तास वगळता बाकी दिवस नाटक तुमच्या डोक्यात राहणं खूप आवश्यक असतं. तर तुम्ही त्या नाटकावर, ते जे काही कॅरेक्टर करताय त्याच्यावर, समोरचं जे काही कॅरेक्टर आहे त्याच्यावर विश्वास म्हणजे विचार करता आणि तो विचार दुसऱ्या दिवशी बोलून दाखवता. जेव्हा ती तुम्हाला मुभा असते ना की माझ्या डोक्यात चाललेला विचार मला उद्या बोलून दाखवायची संधी मिळणार आहे, तेव्हा तुम्ही तो विचार करता आणि तो विचार करण्याची मुभा विजय काकांनी आम्हाला दिली आणि अर्थात आमचे लेखक सुरेश जयराम यांनी ती खूप मोठ्या मनाने मान्य केली. मला असं वाटतं की तेही खूप मोठं नाव आहे आणि आज जेव्हा त्यांनी आमचा प्रयोग पाहिल्यानंतर छोटे छोटे आम्ही जे काय पुढे मागे बदल केले त्यांचं खुल्या दिलाने स्वागत केलं. I really really want to thank him. So मला फारच मज्जा येते हे करताना. आणि तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे नाशिकच्या थंडीमध्ये सस्पेन्सचं थ्रिल अनुभवायचं असेल तर 25 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता या कालिदास रंगमंदिरासारख्या सुंदर ठिकाणी हे नाटक पाहायला या. जेव्हा थ्रिलर आणि सस्पेन्स म्हणतो ना, तेव्हा तुमच्या मनाशी खेळतं हे नाटक. आणि जेव्हा मनाशी खेळ खेळले जातात तेव्हा प्रेक्षकाला प्रेक्षक म्हणून त्या सगळ्या इमोशन्स अनुभवायला मिळतात. आणि जेव्हा तुम्हाला समोर घडणाऱ्या कलाकृतीतल्या इमोशन्स अनुभवायला मिळतात तेव्हा ते तुम्हाला जास्त आवडतं. So I am sure you will enjoy this play.
प्रत्येक कलाकृती ही आपल्यासाठी खूप चॅलेंजिंग असते आणि मालिका असेल, चित्रपट असेल, परंतु नाटकामध्ये आपल्याला वेगवेगळ्या भूमिका साकारायला मिळतात. ही जी भूमिका आहे ती खूपच चॅलेंजिंग आपल्यासाठी.
असंच राहू दे की
<clears throat> ही भूमिका तर चॅलेंजिंग आहेच. दुर्दैवाने आत्ता मी भूमिकेबद्दल फार सविस्तर सांगू शकत नाही, कारण सस्पेन्स आहे.
हो, सस्पेन्स.
पण निश्चित चॅलेंजिंग आहे, कारण सस्पेन्स आहे.
हो.
आता ह्यात ही दुहेरी तलवार आहे खरं तर.
रंगभूमीवरती नेहमीच प्रयोगशीलता आणि नेहमीच वेगवेगळे विषय त्यांच्या माध्यमातून आपल्या समोर येत असतात.
एखादं कौटुंबिक नाटक असेल, म्हणजे नवरा बायकोच्या नातेसंबंधांवरचं किंवा एखाद्या जॉईंट फॅमिलीवरचं, तर ते प्रेक्षकांना त्याच्याशी स्वतःला जोडून घेणं काही अंशी सोपं जातं, कारण त्यातले काही प्रसंग आपल्या स्वतःच्या बाबतीत, आपल्या आजूबाजूच्यांच्या बाबतीत घडलेले असतात.
आता सुद्धा एक वेगळाच प्रयोग आपल्या समोर सादर होणार आहे. अर्थातच मास्टर माइंडच्या रूपात नेहमी the one and only Vijay Kekre sir. Sir, पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली मला वाटतं गेल्या 4 महिन्यातली तिसरी भेट आहे.
नवरा बायकोतला एखादा वाद असेल, एखादं रोमॅन्टिक डिनर असेल, काही असेल.
म्हणजे लिटरली म्हणजे आपण नवनवीन प्रयोगांसाठी आपण बघतोय.
सस्पेन्स थ्रिलर किंवा मिस्ट्रीबद्दल असे एक प्रसंग आपल्या बाबतीत घडलेले नसतात सामान्यतः, आणि घडलेले असू नयेतच शक्यतो.
सगळ्यातले सगळे विषय एकसारखे नाही आहेत. म्हणजे इतकं सगळं ऊर्जा कुठून येते हा माझा प्रश्न आहे.
तर अशा वेळी प्रेक्षकाला आपल्या ह्या कथानकाशी जोडून ठेवणं हे फार कठीण आहे, हे फार चॅलेंजिंग आहे.
हो.
कुठल्याही क्षणी जर प्रेक्षकाला वाटलं ह्या दोघांची गोष्ट ही मी का ऐकू, का बघू, तर आमचा प्रयोग पडला.
येस.
बरं, जरी आमचा 150वा प्रयोग असला तरी समोर येऊन बसलेल्या प्रेक्षकासाठी तो पहिला प्रयोग आहे. मला माहिती आहे नाटकाचा शेवट कुठे होणार आहे, हे सगळं कुठे जाऊन थांबणार आहे 2 तास झाल्यानंतर, पण तरीसुद्धा हे त्याच्यासाठी मला पहिल्यांदाच नवीन घडतंय असं असताना इमोशन्सच्या बाबतीत पुन्हा तेच आहे.
एक्झॅक्टली. पण सर, अर्थातच मास्टर माइंड सस्पेन्स थ्रिलर आणि तुमच्या रूपात आहे, म्हणजे तुम्ही काहीतरी पुन्हा एकदा काहीतरी वेगळा विचार करून तो आमच्या समोर सादर केलाय. काय आहे नेमका हा विषय, सुचला कसा तुमच्यापर्यंत?
रडायचं असेल तर काहीतरी इमोशनल मेमरी नावाचा आमचा एक थिएटर वर्कशॉपमधला गेम असतो, तो वापरून हुकमी रडता येणं वगैरे हे ठीक आहे.
जेव्हा स्क्रिप्ट आली त्यावेळेला या सगळ्या गोष्टीवर पुढे कशा सादर केल्या?
सस्पेन्समधला तो थ्रिल जे मलाही त्यावेळी वाटतंय ते मला वाटलं तेव्हा तर प्रेक्षकांना वाटणार आहे. सो 1000 प्रयोग झाले तरी 1000व्या प्रयोगाला मला तो सस्पेन्स आत्ताच उलगडत असल्यासारखाच फील घेऊन वावरणं स्टेजवर हे जास्त चॅलेंजिंग वाटतं अशा प्रकारच्या जॉनरमध्ये कलाकार म्हणून. सो भूमिका साकारताना ह्या भूमिका एक आणि त्याच्या बाजूची ही सगळी व्यवधानं जपणं ह्याच्यात मस्त तारेवरची कसरत होणार आहे, मजा येणार आहे.
वा वा, नक्कीच. खरं तर आपण याविषयी जास्त न बोलण्यापेक्षा आपण प्रत्यक्ष प्रयोगाला हजर राहून खरं तर ते आपल्याला अनुभवायचं आहे, बघायचं आहे, या निमित्ताने मी सांगेल. परत मॅम आपल्याकडे येतो.
आता यातल्या भूमिकेविषयी म्हणाल तर फारसं काही सांगता येणार नाही, पण एक साधी सरळ सिंपल भूमिका आहे मुलीची, जिला राग येतो, जिला भीती वाटते, जिला वाईट वाटतं, जिला आनंद होतो, जिला मज्जा करावीशी वाटते.
हो हो हो.
आणि मला असं वाटतं की साधी सगळ्यात सिंपल इमोशन दाखवणं हे सगळ्यात कठीण असतं, कारण ती सिंपल इमोशन दाखवताना जर तुम्ही इकडचे तिकडे झालात तर ते खोटं वाटतं.
सिम्प्लिसिटीच्या नादात कॅरिकेचर होऊ शकतं त्या सिम्प्लिसिटीचं, थोडंसं तुम्ही ओव्हर the board गेलात तर, आणि ते प्रेक्षकांना काय खोटं करते यार असं वाटू शकतं.
हो.
त्यामुळे सिम्प्लिसिटी परफॉर्म करणं आणि सिम्पल कॅरेक्टर परफॉर्म करणं हे खूप कठीण असतं असं मला वाटतं.
हो हो.
अगदी.
आणि तेच माझ्यासाठी चॅलेंज आहे, कारण हे कॅरेक्टर इतकं साधं आहे, इतकं साधं आहे, इतकं सिम्पल आहे आणि त्यांना बेसिक बायकांना जे इमोशन्स असतात ना ते आहे.
हो हो.
आणि ते परफॉर्म करताना कुठे मी रडले तर ते खोटं वाटणार, हे खटी रडते.
त्यांची हॅट्रिक या नाटकाच्या एकत्र काम करण्याची रंगभूमीवरती हा खरं तर खूप कमीचा योग दिसून येतो कलाकारामध्ये, जेव्हा एखाद्या व्यक्तीला दुसऱ्या कलाकारासोबत सलग असं काम करण्याची संधी मिळते आणि तीही अगदीच म्हणजे अलीकडच्याच काळाच्या जर विचार केला तर तुम्ही जर एकत्र आणलं तर
ती बाई कशी रडणार आहे? ही जी बाई बसली आहे ना ती पैसेवाली असेल तर कशी रडणार आहे, ती मध्यमवर्गीय असेल तर कशी रडणार आहे, ती गरीब असेल तर कशी रडणार आहे, ती लोकांचं टॉयलेट साफ करत असेल तर कशी रडणार आहे. हे 4-5 वेगळे प्रकार आहेत तिच्या रडण्याचे. पण
हो.
म्हणजे थोडक्यात काय नक्की विचार होता की तुम्ही त्यांचं एकत्र नाटक पण पाहायला गेलेलात तेव्हा हा विचार आला की त्यांच्या समोर आस्ताद किंवा अदिती हे दोनच चेहरे समोर आले
मी कुठल्या वयोगटातली आणि कुठल्या म्हणजे समाजातली बाई करते हे ओळखून मला तिच्याशी कनेक्ट करायचं आहे आणि तसं रडायचं आहे,
हो.
तेव्हा?
तसं हसायचं आहे. सो आणि हे इतकं सिम्पल राहणं अपेक्षित आहे. So I am enjoying that simplicity of this character.
Yes, नक्कीच. आणि खरं तर सध्या सर, मॅम तुम्ही सांगा, रंगभूमीवर अशा पद्धतीची नाटकं यायला लागलीत आणि प्रेक्षकांचा प्रतिसाद त्या पद्धतीने मिळायला देखील सुरू झालेला आहे. आत्ता अजून अपेक्षा आहेत की त्या पद्धतीने प्रेक्षक वर्ग यायला हवा किंवा त्यांनी प्रतिसाद द्यायला हवा, काय कारण आहेत अजून?
मी एक गोष्ट सांगू का?
हो.
मला असं वाटतं लोकांना कुठलंही सामान्य आपण जरी असलो ना, आपल्याला गेसवर्क आवडतं, आपल्याला तर्क करायला आवडतात आणि आपला तर्क बरोबर आला ना तर आपल्याला ते जास्त आवडतं.
येस.
आपला तर्क चुकला तर आई शपथ आपला का चुकला म्हणून आपण ते परत ते काही प्रोडक्ट आहे किंवा सिरियल आहे, फिल्म आहे, ती आपण परत बघतो.
हो. हो.
मला हा धागा कसा नाही मिळाला, माझा तर्क दुसऱ्यांदा चुकला तर आपण परत म्हणतो अरे मी का नाही कॅच केलं.
हो.
तर तर्क चुकणं खूप आवश्यक असतं बऱ्याचदा लोकांनी परत परत यायला आणि लोकांना आवडायला तो तर्क बरोबर येणं पण आवश्यक असतं.
Yes.
So this is very interesting आणि मला असं वाटतं त्यामुळे या जॉनरची नाटकं म्हणा, फिल्म्स म्हणा, OTTवरचे जे काय शोज आहेत म्हणा, हे त्यामुळे सस्पेन्स थ्रिलर चालतात की लोकांना त्या पद्धतीचं बघायची आणि तर्क करायची आवड
हो.
सर, मला खूप आता उत्सुकता निर्माण झाली Lockdown.
निर्माण झाली आहे. That is what I feel.
नक्कीच. खरं तर सर, कॉमेडी हा सध्या तर आहेच, नाटकांच्या माध्यमातून प्रेक्षक वर्ग हसतोय, परंतु अशा पद्धतीने देखील जसं मॅडमने उल्लेख केला की सस्पेन्स थ्रिलर म्हटले की अजून लोक एन्जॉय करतात आणि ती क्युरियोसिटी असते की लास्टच्या मुवमेंटपर्यंत प्रेक्षक वर्ग जर बघायला गेला तर तो वेट अँड वॉच असतो.
फायनली नाटक आता प्रेक्षकांच्या भेटीला येते.
तुम्ही जाताना काय संदेश द्याल? कारण नाशिकला 25 तारखेला प्रयोग होतोय म्हटल्यानंतर सगळ्या नाशिककरांना आवाहन करणं देखील गरजेचं आहे.
काय या निमित्ताने तुमचं सांगणं आहे? कारण प्रत्येक नाटक नेहमीच वेगळं आहे आपण असं म्हणतो, पण काहीतरी तो USP असतो, तसा या नाटकाचा एक USP आहे, तो काय आहे?
आवाहन एवढंच करीन की 25 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता कालिदास रंगमंदिरात मास्टर माइंड या नाटकाचा प्रयोग तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत. तर प्रयोगाला जरूर या, भरघोस प्रतिसाद द्या. बुकमाय शोवरसुद्धा आमच्या नाटकाची तिकीटं उपलब्ध आहेत, तिथून बुक करू शकता. प्रयोग संपल्यानंतर आम्हाला नक्की भेटा. नाटक कसं वाटलं हे प्रामाणिकपणे सांगा. आवडलं तर तसं, नाही आवडलं तर काय नाही आवडलं हेही सांगा, आम्हाला सुधारणेला वाव मिळेल. आणि जाता जाता एक प्रश्न विचारतो, मी आणि आदिती ह्या नाटकात आहोतच. तुम्हाला काय वाटतंय, मास्टर माइंड कोण असेल, मी, ही की तिसरं कोणी? नक्की सांगा. धन्यवाद.
नाही, अगदी असतात म्हणाला तसंच. 25 फेब्रुवारीला संध्याकाळी 5:30 वाजता आपला म्हणेन अशासाठी की तुम्ही आली खात्री आहे, प्रयोग आहे कालिदास रंगमंदिरात, तेव्हा जरूर या. बरेच दिवसात तुम्हाला भीती वाटली नसेल, धडधड झालं नसेल तर ती धडधड अनुभवायला या. बरेच दिवसात तुम्ही मनापासून रडला नसाल तर या, हसला नसाल तर या, राग आला नसेल बरेच दिवस मनापासून <laughs> तर या. So I think we are going to just have fun with your emotions आणि you are going to have fun with our emotions. Thank you.
Thank you so much. थोडक्यात काय तर एकाच प्लेटमध्ये सर्व मेनू त्यांनी या नाटकाच्या माध्यमातून सर्वांसाठी अवेलेबल करून दिलेले आहेत.
महाराष्ट्रीयन थाळी.
खरंच या नाटकाचा हा जो सेट आहे तो पाहिल्यावरती माझ्या मनात खूप उत्सुकता निर्माण झालेली आहे.
महाराष्ट्रीयन थाळी असं त्याला म्हणूयात. आणि जाताना त्यांनी हे देखील सांगितलं की बाबा तुम्ही शोधायचं आता की मास्टर माइंड कोण आहे. खरं तर आपल्या मेंदूला आणि आपल्या खरंच बुद्धीला तो ताण द्यायचा आहे.
नेमका मास्टर माइंड कोण आहे अर्थातच प्रश्नचिन्ह आहे.
24 तारखेपर्यंत नाशिककरांनी वेट अँड वॉच ठेवायचं.
मी उत्सुक आहे, पण सर आम्ही नक्कीच हा प्रयोग आम्ही एन्जॉय करू आणि मी तुम्हाला सदिच्छा व्यक्त करतो तुमच्या या येणाऱ्या पहिल्या प्रयोगासाठी.
25 तारखेला सर्वांनी या आणि नक्कीच मास्टर माइंड कोण आहे शोधा आणि त्यांनाही भेटा, एवढंच त्या निमित्ताने सांगेल.
खूप खूप मनापासून धन्यवाद आणि तुमच्या या नाटक.
Thank you so much.
मास्टर माइंड, तू कितीही लपून बसलास तरी माझ्या नजरेतून तू सुटू शकत नाहीस. शहाणा असशील तर सरेंडर हो. तुझ्या बॅगेत तू वापरलेला हातोडा मला सापडला, त्यावर तुझे फिंगरप्रिंट्स मिळाले. त्यामुळे शहाणा असशील तर लवकर समोर ये.
Star 24 Fast News सुरेश चव्हाण सह अंकिता मोरे, नाशिक.